ढोकळा असा असायला पाहिजे की मस्त मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारा आणि जाळीदार. अशा गोष्टी असेल तर ढोकळा खायला मजा येतो. करायला अगदी साधा सोपा आहे, पण जर बिघडला की त्याची चवच निघून जाते. तर ढोकळा छान व्यवस्थित होण्यासाठी आणि बिघडू नये म्हणून त्याची कोणती काळजी घ्यायला पाहिजे ते सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या इथे मी घेतलेलं आहे बेसन पीठ. तर ढोकळा करते वेळेस बेसन पीठ बारीक दळलेलं असायला पाहिजे आणि त्यासोबत बेसन पीठ किती जरी ताजं दळलेलं असलं तरीसुद्धा आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे छान सुटसुटीत होतो आणि ढोकळा मस्त खमंग बनतो. तर इथे मी 1.5 कप बेसन पिठासाठी 3 चमचे इतकं रवा टाकून घेतलेला आहे. बारीक रवा टाकायचं. पोहे खायच्या चमच्याने 1.5 चमचा इथे मी लिंबू सत्व टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 2 चमचे साखर टाकून घेतलेला आहे. आणि इथे मी हिरवी मिरची आल्याचा ठेचा साधारण 2 चमचे इतकं टाकून घेतलेलं आहे. तर हिरवी मिरची आलं मिक्सरला फिरवलेलं होतं ते ठेचा यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर ढोकळा बऱ्याच वेळेस खात्या वेळेस घशात अडकल्यासारखं होतो, तर तसं होऊ नये म्हणून आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे साधारण 1 चमचाभर इतकं. त्यानंतर पाव चमचा हिंग आणि त्याचबरोबर अगदी पाव चमचा इथे आपल्याला हळद किंवा खाण्याचा कलर जरी पिवळा टाकला तरीही चालतो. करते वेळेस आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे आपल्याला यामध्ये जे हळद आपण वापरतो ते अगदी प्रमाणातच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. जास्त प्रमाणात झालं की ढोकळा जे आहे लालसर दिसू लागतो, त्यासाठी आपल्याला प्रमाणातच हळद टाकायची आहे. तर या ठिकाणी पाणीसुद्धा अगदी थोडं थोडं करून मिक्स करायचं, एकदाच टाकायचं नाही. पातळ पीठ झालं तर ढोकळा भसका होतो आणि त्यासोबत कमी जर हे पीठ भिजल्या गेलं किंवा कमी फेटल्या गेलं तरीसुद्धा ढोकळा व्यवस्थित होत नाही. घट्ट पीठ असेल तर ढोकळा छान फुगत नाही. तर या ठिकाणी 2 मिनटं छान फेटून घेतलेलं आहे. पिठाला हलकं फुलकं करून घेतलेलं आहे. हलकं फुलकं करणं हेच ती ट्रिक आहे ज्यामुळे ढोकळा छान होतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असं फेटून घेतल्यामुळे पिठाला रंगसुद्धा छान आलेला आहे. तर आता याला एक मिनिटभरासाठी बाजूला ठेवूया. तर ज्या ढोकळा पात्रामध्ये आपल्याला ढोकळा वाफून घ्यायचा आहे त्याला या पद्धतीने तेल लावून घ्यायचं सगळीकडून आणि त्यानंतर पिठामध्ये आपल्याला टाकायचं आहे सोडा. तर इथे मी खाण्याचा सोडा साधारण 1.5 चमचा इतकं टाकून घेतलेला आहे. तर 1 कपसाठी 1 चमचा. तर इथे मी 1.5 कप इतकं बेसन पीठ घेतलेलं होतं, त्यानुसार 1.5 चमचा इतकं इथे मी बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं छान फेटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता बेकिंग सोडा टाकलं की लगेचच त्याचा रंग चेंज झालेला आहे. छान असं फेटल्या गेलेलं आहे. एकसारखं फेटून घेतलं की पीठ छान फुलल्यासारखं होतं. करून घेतलेलं ढोकळ्याचं पीठ आपल्याला आता या डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. 20 मिनिटासाठी कमी गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. तर ढोकळा वाफवण्यासाठी इथे मी कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं. पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्यावर स्टँड ठेवून घेतलेला आहे.
पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला हे ढोकळ्याचा डबा ठेवायचा आहे, हे लक्षात ठेवा. पाण्याला उकळी येण्या अगोदर जर तुम्ही ठेवताल तर व्यवस्थित असं वाफल्या जात नाही. जाड बुडाची कढई घ्यायची आणि त्यावर माप जे आहे ताटाचा अगदी व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे वाफ वगैरे कुठून जाऊ द्यायचं नाही. 20 मिनटं वाफल्यानंतर तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण सुरीने चेक करत आहोत तेव्हा क्लीन निघत आहे, म्हणजे आपलं जे ढोकळा आहे छान असं वाफल्या गेलेलं आहे. थंड करायला बाजूला ठेवूया. ढोकळ्यावर आपल्याला फोडणी टाकायची आहे, तर इथे मी कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी यामध्ये टाकून घेतलेला आहे. 12 ते 15 कढीपत्त्याची पानं यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर इथे मी साधारण एक अर्धा कप इतकं पाणी आणि थोडंसं साखर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. गोड जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही आवडत असेल तर नाही टाकला तरीही चालतो. तर या ठिकाणी ढोकळा बऱ्याचपैकी थंड झालेला आहे. आता आपल्याला ताटावर काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा आपला ढोकळा छान तयार झालेला आहे. मस्त ब्रेडसारखा दिसत आहे. आता आवडीनुसार आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेलं जे फोडणीचं पाणी किंवा तेल तुम्ही म्हणू शकतो ते आपल्याला यावर टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने एकदा ढोकळा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. करायला सोपा, खायला खमंग आणि त्यासोबत अगदी मस्त मऊ लुसलुशीत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.